भराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क 9422081539 किंवा 8550934151.
चांद्रयान 3 मोहिमेच्या यशानंतर भारताचं सूर्य मिशनही यशस्वी झालंय. नव्या वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात भारतानं इतिहास रचलाय. चांद्रयान 3 मोहिमेच्या यशानंतर भारताचं सूर्य मिशनही यशस्वी झालंय. भारताचं सूर्ययान आदित्य L1ने अंतिम कक्षेत प्रवेश केलाय. आपल्या महत्त्वाकांक्षी प्रवासाला सुरुवात केल्यापासून 4 महिन्यांच्या कालावधीनंतर आदित्य L1 आपल्या नियोजित कक्षेत पोहोचलाय. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इस्रोचं कौतुक केलंय. इस्रोने 2 सप्टेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन स्पेसपोर्ट सेंटरवरून आदित्य L1 नावाची भारतातील पहिली स्पेस बेस्ड ऑब्झर्वेटरी प्रक्षेपित केली होती. आता हे यान लॅग्रेंज पॉईंट 1 भोवती असलेल्या हॅलो कक्षेत या आपल्या नियोजित स्थळी पोहोचलंय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.